लोकसभेच्या निवडणुका आता केव्हाही जाहीर होऊ शकतात आणि महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर महा युती आणि महाविकास आघाडी असा सामना आपल्याला आता रंगताना पाहायला मिळणार आहे मात्र महायुतीमध्ये जे आहे ते आता बिघाडी पाहायला मिळते कारण बारामतीमध्ये अजित पवार यांच्या विरोधात विजय शिवतारे यांनी भूमिका घेतली होती गेल्या काही दिवसांपूर्वी ते अपक्ष लढणार असं देखील म्हणाले होते त्यानंतर काल म मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्यांची एक बैठक झाली आहे आणि या बैठकीत त्यांनी दीड तास जी आहे ती चर्चा केली त्यानंतर आज ते पुण्यात बोलताना काय म्हणाले पाहूया काल बऱ्याच प्रमुख कार्यकर्ते विविध आलेले जिल्हा परिषद सदस्य तालुक्यात सदस्य नगरसेवक मोठे पदाधिकारी अशा सर्वांचं आम्ही आदरणीय मुख्यमंत्री आमचे नेते यांना भेटले त्यांना ग्राउंड रिएलिटी काय जमिनी स्तरावर काय अवस्था फॉर वर्सेस फॉर परंतु पवार वर्सेस जनता जो काही विरोधी मतदान त्यांना संधीच मिळत मतदान करण्याची आणि म्हणून लोक नाराज आहेत नोटाला देखील आपण मतदान बरोबर यांना करणार नाही अशी मानसिकता असल्यानंतर लोकशाहीमध्ये आपण योग्य त्या मतदारांना मतदान करण्यासाठीची संधी उपलब्ध करून द्यावी यासाठीचा हा प्रयत्न हे त्यांना सांगितलं त्याच्याबरोबर माहितीचं टार्गेट आहे बारामतीचं आणि मग आज खाली ग्राउंड रिअलिटी काय आहे याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती मुख्यमंत्री मोदयांना मी दिली आपण इतर नेत्यांशी चर्चा करावी आपलं सर्वांचं इच्छित एकच आहे की लोकसभा मतदारसंघ जिंकेल आणि तो जिंकत असताना काय वस्तुस्थिती आहे भोरमध्ये काय आहे इंदापूरला काय आहे दौंडला काय आहे बारामतीच्या पश्चिम पट्यात काय आहे ही सगळी माहिती मी त्यांना दिली बारावीच्या पट पश्चिम पट्ट्यात एक महिन्यापूर्वी झालेलं उपोषण आणि त्या उपोषणाच्या दरम्यान एका वरिष्ठ मातेने स्टेजवर सुप्रिया सोहळे उभे असताना तुम्ही पंधरा वर्ष आम्हाला फसवलं आहे पाणी कुठे आहे पाणी कुठे आहे आणि आता आम्ही तुम्हाला फसवणार हे उघड अख्ख्या महाराष्ट्राभरात ती ट्विट केली होती हे सगळं वास्तव त्यांना मी दिलं मी जोपर्यंत ज्या गड पर्याय लोकांना उपलब्ध नव्हता तोपर्यंत चर्चा आणि रिपोर्ट्स सरकारला पोलिसांच्या मार्फत फक्त दोघांच्याबद्दलच भूर गेले असते अपोजिट विरोधी जे मतदार आहेत त्याच्याबद्दलची काही भावना की रिपोर्ट रिपोर्ट सा, ती रिपोर्ट्स गेलेलीच नाही आपण आता येणारे जे रिपोर्ट्स आहेत ते रिपोर्ट्सद्वारे व्यवस्थित जाणून घ्यावी अशा प्रकारची विनंती करण्यात येईल त्याच्यानंतर जो तुम्हाला वाटतं तो तुम्ही दोन पण मग तुम्ही तुमच्या भूमिकावर ठाम आहात असं आहे अजित पवारांसारखी प्रवृत्ती वाढली नाही पाहिजे आम्हाला सांगितलं लोकांच्या हितासाठी मी जेव्हा गुंतवणीच्या पाण्यासाठी उपोषण करत होतो बार पालकमंत्री असताना दुसऱ्या दुसऱ्या दिवशी पत्रकार सांगत होते आले नाही रामराजे निंबाळकर मंत्री होते त्यांना सांगितलं जायचं नाही मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते ते मला बोलले हे काय करणार आम्ही हे दोन्ही डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहेत न आल्यामुळे ट्रेट वाढलं माझी किडनी गेली त्याचं कारणच अजित पवार आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे माझ्या मतदारसंघाला किडनी गेली किडनीमुळे हार्ट गेलं हार्टमधून एवढे मोठे ओपन हार्ट सर्जरी मला करावी लागली आजही मी डायलिसिसवर आहे एवढं सगळं असताना इलेक्शनच्या काळात मला चालता येत नव्हतं स्टेन नऊ टाकल्या होत्या त्या काळामध्ये अजित पवारांनी शेवटच्या सभेत सासवटच्या पायथी तळावर मराठी टेकलेलं कशाला निवडणुका लढवता कशाला नाटक करता कशाला लोकांची सहानुभूती घेतात कुठच्या गाड्या वापरतात इतक्या नीज खाली गेलेले ज्या अशा अपप्रवृत्ती आहेत ना मस्ती समाजात नाही चालत माहिती ठीक आहे माहितीच्या नेत्यांनी विचार करायला हवा काय फक्त अजित पवारांच्या सहभागी होत आहेत म्हणून आम्ही त्यांना मतदान करायचं पण वीस लाख लोकांनी व्हॉट इज द कॉन्ट्रीब्युशन काय कॉन्ट्रीब्युशन अजित पवार उद्या तुम्ही आणखी बोला अजित पवारचा कोणतरी पिऊन आहे मग त्याला मतदान करा म्हणून ते नाही चालणार लोकशाहीमध्ये एक घातक आहे पूर्णपणे कधी घरारी शाही संपवली पाहिजे हा आदर्श पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जो कन्सेप्ट आहे देशभरात लोकशाहीला धोका घरायची ती संपवली पाहिजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी या संदर्भातही चर्चा होईल तुम्ही रिपोर्ट दिलेला सर्व दिलेला आहे त्याच्यानंतर चर्चा केली मुख्यमंत्र्यांनी जर तुमचं आणि अजित पवारांचं मनोमिलन घालून देण्याचा प्रयत्न केला तर हे मनोमिलन होईल का बघू